काय नाही तर आज
आज काय केलं? चिऊच्या आवडीचं केलं. काय केलं बरं?
आमरस केलाय.
आमरस केलाय. आमरस कोणाला आवडतो?
मी टाकू
मला ओ बसायचं नाही.
केलंय.
आधी तर ह्याच्यात बसायचं.
छोटं भांड झालं.
हम्म.
हम्म.
असं केलंय.
देऊ का प्यायला तुला?
दीदी
चपाती बरं का
ग्लास धुवावं लागेल पण तुला. त्यात घेते,
नाही धुतलेलाच आहे.
आताच केलाय.
त्यात घेते.
चपात्या करणार आहे मम्मी.
हा कणिक आहे, सकाळी ठेवली होती, सकाळी जास्त झाली होती तर.
फ्रीजमध्ये ठेवली.
हं ठीक आहे.
ठेवू का?
पहिल्यांदाच रस केला म्हणजे आंबे येऊन मला वाटतं महिना झाला असेल.
हम्म.
पहिल्यांदाच रस केला.
First time.
तुला प्यायचा? कसं झालंय?
नको, राहू दे, पोटात दुखत.
झालंय पोटात दुखतोय रस पिल्यावर?
अगं नाही, जास्त वेल्यावरती सकाळ धरून दोन तीन आंबं खाल्लं तर परत अजून खाल्ल्यावरती
हम्म.
तरी म्हणलं ज्यूस इतका थोडं कसं झाला.
<laughs> तिने आंबे खाल्ले म्हणून झाला का?
<laughs> काय नाही तर चाललंय असं.
ठेवू का मग फ्रीजमध्ये?
तर थोडासा फ्रीजमध्ये थंड झाला की होईल.
उघडू का?
मला नाही उघडत.
थोडं थंड थोडं.
चालेल. पप्पांना पण खायचा होता आणि आम्हाला पण खायचा होता. खूप दिवस झाला खाल्लाच नव्हता.
चपात्या करते काय आता?
हम्म. चपात्या करायच्या पटापट.
भाजी करायची, वांग वांगी भाजायचे, ते वांग्याचं भरीत करायचे किंवा सुका बटाटा वगैरे करायचा.
हम्म.
काय करू तुम्ही सांगा आता.
हम्म. तुझ्या मनाने.
तू सांग की काय करू.
हम्म.
माझं फेवरेट तर काय नाही, तुम्ही केलंय, आता तुझ्या मनाने काय करेल.
<laughs> तुला काय भाजी नसेल तरी चालेल है का नाही?
ए मॅगी केली.
हो.
हा
मम्मी, मी माझी फेवरेट सांगती.
सांग.
शेवग्याची शेंग.
शेवग्याची.
शेवग्याची शेंग कधी केलती? काल परवाच केलती की.
परवा दिवशी केलती. चपात्या लाटणार आहे मम्मी आता.
हम्म, चपात्या करते.
काय म्हणते?
काय म्हणते काय म्हणू?
सकाळची भाजी पण तशीच आहे, चपात्या पण तशाच आहेत.
सर बाळा मला कणिक घ्यायची. फुरक्या मारू मारू चाललंय तिचं.
हम्म. चालत सकाळची भाजी वगैरे तशीच राहिले. एकदा खाल्लं की परत खाऊच वाटत नाही परत.
जेवतच नाही तुम्ही, खाऊच वाटत नाही.
हम्म. दोन तीन वेळा तरी गाय गाडीची ट्रायल घेतली, गाडी शिकले.
गाडी यायला लागली अनुष्का. मला तर काळजीच वाटायची वाटायची अनुष्का शिकते का नाही गाडी.
अगं काय.
<laughs> तू जरा हे ना ग, भेकड आहे ना ग तू जरा.
हां हां आहे मी थोडीशी.
मी अजिबात नाही बी बिली. मी एकच दिवसात पवायला शिकली.
हो होय.
एकाच दिवसात शिकली का? धर मग ती किटलीवर. हा वर धर.
आणि मी जेमिनीचं तेल वापरतो.
हम्म. गेल्या वेळी डबा आणला होता, एकदाच लोणचं झाले.
हम्म.
आणि बघू शकता तुम्ही हो का, एखादा
अंगा उडतंय की.
पण आमचं खूप लोणचं होतं ना, त्याच्यामुळे एवढं झालं.
लिटर एखादा लिटर राहिलं असेल आता.
हम्म.
म्हणजे चार चारशे किलोला एक डब्बा गेलाय तेलाचा.
हम्म.
असं
हम्म.
माझं
चारशे किलोला चौदा किलो तेल गेलं म्हणायचं.
मम्मी,
हो.
काय
माझा आंबा खाऊन खाऊन सकाळ दात तीन बी हलायला लागलं.
अरे
काय पण काय पण
हा हा.
हलते.
बर असू द्या. तर चाललाय स्वयंपाक असा मस्तपैकी.
हम्म. चिऊ लाटायला बसली बरं का चपात्या.
चिव भाजाय बसली. तुला शिकवा म्हणलं तर दुसरी पर डोक्यावर येऊन बसली बघ की.
बघ की तर भांडण केलं माझ्या पण बसलेच.
जाळू नको नाही तर लय मारली
नाही झालं.
भाजली किंवा तिने एक.
बघ जाळतीये हो.
नाही झाली.
तू नको ग, नको भाजू तू, मी भाजते ना. अगं खाली भाजली.
अ, माझ्या हाताला येत नाही खाली.
नुसती बडबड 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 करते आणि ती बसली लाटायला.
अ, करणार सुची मम्मी. हा अशी टाक.
हम्म. चला चपात्या लाटायचे, पप्पा येतील थोड्या वेळाने.
पप्पांचं चाललंय काम.
लय गरम होतंय,
हम्म. किचनमध्ये गरम होऊन हवा खाली जाते सगळी,
हवा खाते थोडीशी.
माझं सरळ हवा लागते.
हवा खाली जाते सगळी.
काढ काढ चपाती काढ चल ना.
हम्म. लाटीची आमची सुगरण चपात्या
लाटत नाही.
सुगरण भाजते.
भाजती भाजती सुगरण.
तुझं काय सांगावं आता.
मग काय, बारक्यापणी सगळ्यांना हौस असती करायची, पण मोठ्यापणी कोणालाच करू वाटत नाही.
मोठ्यापणी मग नको वाटतं.
हां.
तेच तेच काम रोज, धुवा धुणं, घासा भांडी, करा स्वयंपाक, घ्या फरशी पुसून, घ्या झाडून, आवरा पोरांचं, द्या डब, भरा बाटल्या,
मी सकाळचं सकाळी डबाही घेतला आणि बाटली भरून गेली.
घ्या त्यांची बडबड ऐकून, घ्या त्यांची बडबड ऐकून.
मग तुम्ही.
यांच्या अशा दोन दोन शेंड्या बांधा.
हाय का नाही, रोज रोज तीच काम.
हां. काय नाही तर चाललंय आमचा स्वयंपाक.
चाललाय चाललाय.
हम्म.
तेल लाव, तेल लाव.